पोळ्याच्या निमित्ताने बळीराजाचा सण आज आहे, शेतकऱ्याचा सण आहे आणि म्हणून जिल्ह्यातला शेतकरी, विशेषतः दूध उत्पादक, जी AGM होते, वार्षिक सर्वसाधारण बैठक, त्याकडे डोळे लावून बसलेले आहे की दूध उत्पादकाला आता तरी न्याय मिळेल या भावनेने त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आम्ही पण म्हटलं की झाल्यावर आपण प्रेस घेतलं का लोकांना असं वाटतं आरोप करण्यासाठी घेतली, पण आम्ही या सत्सगविवेक भावनेने आजची प्रेस घेतो आहे की त्यांना सत्सगविवेक बुद्धी मिळो, शेतकऱ्याला बळीराजाला न्याय देण्याच्यासाठी अजून 1.5 दिवस हातात वेळ आहे, त्याच्यातून त्याला सद्बुद्धी येवो म्हणून त्या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद आपल्या माध्यमातून बळीराजासाठीची आम्ही त्या ठिकाणी घेतोय. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मगाशी ज्येष्ठ संचालक ज्यांनी दूध संघामध्ये अत्यंत अभ्यासूपणे काम करत दूध संघाला वाढीस नेण्यामध्ये प्रचंड मोठं योगदान राहिले, ज्या तालुक्यातून ते येतात चाळीसगाव, त्यामध्ये त्यांनी सगळ्यात जास्त संस्था जिल्ह्यातल्या त्या ठिकाणी देऊन दूध वाढीसाठी प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत. म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या बोलण्याला मागे आपण जर म्हणतो ना करणी और कथनी, तर त्या पद्धतीने आहे आणि म्हणून त्यांनी आपल्या पुढे काही मुद्दे मांडले. महत्त्वाचा मुद्दा एक आहे, आपल्या पुढे तो मुद्दा आम्ही मांडला, पण त्यावेळेस लोकसभेची निवडणूक होती त्यामुळे त्याला राजकीय बघितलं गेलं, पण वास्तव राजकारणाच्या पलीकडे असं आहे की दूध उत्पादकाला त्या ठिकाणी दूध उत्पादन करत असताना चारा, ढेप, त्याचं पशुखाद्य, पशु किंवा जी लाईव्ह स्टॉक जनावरं त्याच्यासाठीचा डॉक्टरपासून तर खर्च जो आपण म्हणतोय दूध उत्पादन घेण्यापर्यंतचा, या अनुषंगाने राज्यभर दुधाच्या संदर्भात आंदोलनं झालीत. राज्यभरात आंदोलन झाल्यानंतर त्यासाठी राज्याची समिती केली गेली आणि त्या समितीवर आपल्या दूध संघाचे सन्माननीय चेअरमन यांना घेतलं गेलं. परंतु खेद याचा वाटतो, राजकारणाच्या पलीकडे आम्ही बोलतोय, सत्सगविवेक बुद्धीने बोलतोय की तीन स्तरीय समितीमध्ये दूध संघाचे चेअरमन असताना खरोखर सगळ्यांनी मान्य केलं. जयंतराव पाटलांसारख्या त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या या सगळ्यांनी सभागृहामध्ये आवाज उठवला आणि ही समिती फॉर्म झाली होती आणि ठरलं की 5 रुपये भाव फरक द्या, कारण की दुधाला खरंच परवडत नाहीये, की मग 35 रुपये परवड मिळालं पाहिजे. पण तुम्हाला सांगायला त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून गेलं पाहिजे या दूध संघाचा नाकर्तेपणा की जवळजवळ 8 ते 10 कोटी रुपये भाव फरक मिळणं अपेक्षित होतं रुपये 5 प्रमाणे. म्हणजे जो आज मी बघितली क्वांटिटी जी आहे, साधारणतः दूध संकलन जे होतं 22-23ला 7.64 लिटर, 7 कोटी 64 लाख लिटर होतं. म्हणजे साधारणतः आपण जर बघितलं या सगळ्या ह्याच्यात जे 5 रुपयाप्रमाणे जो भाव फरक मिळायला पाहिजे होता तो मिळाला नाही जवळजवळ 80% शेतकऱ्यांना, बरोबर, आपण 70 ते 80% शेतकऱ्यांना.
आणि त्यानंतर परत आता आंदोलन झाली. आपण बघितलं, खासदार लंके साहेबांनी केलं, दूध विकास मंत्री विखे तिथे गेले, जयंतराव पाटील साहेब त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी नवीन म्हणजे या चालू वर्षाचं पण घोषणा केली. पण तुम्हाला सांगतो, जवळजवळ आता कालावधी जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मागचा 6 महिने झाले अजून दूध फरक दिला नाही. नवीन जी आता चालू ज्या 62 दिवस, आज 62वा दिवस आहे आज बरोबर जी घोषणा केली दूध विकास मंत्र्यांनी, 62 दिवस झाले, दुसऱ्या टप्प्यातलं तर 1 रुपया अनुदान आलं नाहीये.
अनुदान. अनुदान.
अनुदान जो आहे अनुदान म्हणजे जर मागच्या वर्षीचं अनुदान मिळत नाही, चालू वर्षाचा 62 दिवस आला अजून अनुदान मिळत नाही, मग तुम्ही दूध उत्पादकांसाठी नक्की काय करतायत हा प्रश्न जिल्ह्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी आहे आणि अत्यंत गंभीर आणि जटिल बाब त्या ठिकाणी आहे, कारण की हक्काचं फरक त्यांना मिळत नाहीये. त्यामुळे ही बाब त्या ठिकाणी महत्त्वाची ठरते. नंबर 1. नंबर 2, जो सन्माननीय संचालक प्रमोद पाटील यांनी सांगितला की बोनस जो आता मिळायला पाहिजे, AGM ला जी घोषणा होते, तर परिस्थिती अशी, सन्माननीय बापू आणि त्यावेळी जे संचालक मंडळ होतं, आम्ही जेव्हा बघितलं 2 रुपये 10 पैसे पहिल्या वर्षी बोनस दिला होता, नंतर 1 रुपये 5 पैशापर्यंत बोनस दिला होता, नंतर 80 पैसे बोनस दिला होता. इवन दो कोरोना काळामध्ये सुद्धा बोनस दिला होता, 40 पैसे, 60 पैसे, 30 पैसे, म्हणजे जो अत्यंत आपण ज्याला म्हणू की क्रिटिकल पोझिशन होती कोरोना काळात, तेव्हा सुद्धा बोनस दिले.
काळात सुद्धा
मात्र खेद याचा वाटतो की नवीन संचालक मंडळ गिरीश महाजनजी, गुलाबराव पाटीलजी, अनिल पाटीलजी हे सगळे तिघ मंत्र्यांच्या नेतृत्वात जे ज्याला दुधाचं ज्ञान नाही, ज्याच्याकडे गाय म्हैस डेअरी नाही असा चेअरमन बसवला, ज्याचा दुधाचा आणि जमिनीचा संबंध नाही, आणि त्याच्याने परिणामस्वरूप काय हाल झाले तर 2 वर्षामध्ये यांनी त्या ठिकाणी ज्या नेतृत्वामध्ये यांचं सरकार म्हणजे दूध संघावर प्रशासन सरकार बसलं त्यावेळेपासून आजपर्यंत एक पैसाही बोनस दिलेला नाही. म्हणजे NDDB कडून सहकार तिथे स्थापन झाल्यापासून गेल्या 6-7 वर्षातला दुर्दैवी काळ ठरलाय की भाजपच्या काळातच बोनस मिळालेला.
25.
खोटं आहे, पूर्ण दूध संघाचा कारभार सन्माननीय चेअरमन साहेबांचे साडू बघत आहेत. तुम्ही जाऊन बघा, मी खोटं बोलत असेल तर मला सांगा. उन्मेष पाटील तुम्ही राजकारण करू नका आणि वैयक्तिक जाऊ नका. मला वैयक्तिक जायला आवडत नाही, मी कोणाच्याही वैयक्तिक जीवनात जात नाही आणि तो माझा संस्कार नाही, पण सत्य मांडलं लागेल. त्यामुळे लाडकी बहीण योजना सोडून आता लाडका साडू योजना सुरू झालेली आहे, लाडका साडू. आणि हा साडू झाडू घेऊन दूध संघ त्या ठिकाणी साफ करायला लागलेला आहे. साफ करायला घाण केली असेल ठीक आहे, पण हे भ्रष्टाचाराची विष्ठा खाण्याचं काम हा साडू जेव्हा करतो आणि त्याला जेव्हा चेअरमन ज्याला पूर्ण पाठिंबा देतात आणि त्या 3 मंत्री ज्याला कवच देतात, त्यावेळेस दूध उत्पादकांना वाऱ्यावर सोडू आम्ही त्या ठिकाणी सोडणार नाही. महाविकास आघाडी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून असेल, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून असेल, काँग्रेसच्या माध्यमातून असेल किंवा दूध उत्पादक शेतकरी म्हणून असेल, ही बाब एवढ्यावर थांबली नाही. यांनी काय सांगितलं अजून मागच्या AGMला की सगळ्यात जास्त दूध देणाऱ्या, बरोबर बापू साहेब, त्यांना आम्ही संचालक करू, कोऑपमध्ये करू.
बरोबर. कोऑप एक जागा
एक बोलले होते की नाही AGMला? यांनी प्रोसिडिंग केली का नाही केली यांनाच माहिती, पण संस्थेपुढे रेकॉर्ड येते, बोलले होते तुम्ही. मात्र 12 महिने झाले सन्माननीय चेअरमन साहेब, तुम्ही मोठा आव आणतात, मी मोठा नीतिवान आहे, पण तुमची अनीती, तुमची भ्रष्ट नीती, तुमचा काळा चेहरा ओरिजिनल तो पुढे येतोय आणि त्याला 3 मंत्री पूर्ण पाठबळ देत आहेत, हे स्पष्टपणे त्या ठिकाणी जाणवत आहे. आणि तुम्ही ते सुद्धा केलं नाही, म्हणजे कॉपवर तो पण घेतला नाही. याच्या पलीकडे जर आज आपण बघितलं तर यामध्ये क्लिअर कट पशुखाद्य विक्री, पहिले गुणवत्ता होती म्हणून बघा 14-15ला 28,108 मेट्रिक टन पशुखाद्य विक्री झालं. 14-15, 15-16ला 28,000, 16-17ला 27,000, 17-18ला 23,000, 18-19ला 26,000, 19-20ला 24,000 आणि बघा यांच्या ताब्यात आलं आणि 20,000 आणि आता यावर्षी तर 16,000 मेट्रिक टन, म्हणजे 8-8 हजार मेट्रिक टन पशुखाद्य कमी झालं. मग या पशुखाद्यामध्ये मळी नक्की कुठून आणले जाते ना? या पशुखाद्यात मंगेश चव्हाणांच्या खाजगी कारखान्यात मळी तर येत नाही ना, हा संशय या ठिकाणी येतोय. लाडका साडू तर तिथे मळीच्या माध्यमातून गुणवत्ता ढासळून आमच्या दुधामध्ये त्या ठिकाणी तेल युरिया टाकून भेसळ दूध तर देत नाही ना. तुम्हाला सांगतो ही गंभीर बाब आहे. दूध याला अमृत म्हटलं जातं, आईचं दूध हे अमृत म्हटलं जातं, गाईचं दूध हे अमृत म्हटलं जातं. आणि दुर्दैवाने या ठिकाणी काही भेसळचे प्रकार चालू आहे, जर यांनी थांबवले नाही ना, आता तुम्हाला सांगतो पुढच्या 8 दिवसात जर यांनी ही भेसळ थांबवली नाही तर यांची भेसळ सुद्धा मी जिल्ह्यापुढे आणेल, तुम्हाला सांगून ठेवतो. युरियाचं दूध करतात, गोड तेल टाकून दूध करतात, फॅट लागावे म्हणून भेसळ करतात. अक्षरशः दूध संघाचा क्वालिटी कंट्रोलचा एक माणूस जिभेला सुद्धा ते दूध लावत नाही, इतकी भेसळ त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून आणि दुसऱ्या बाजूला आम्ही दूध अमृत गोल्ड किती डिमांड होती काय त्या ठिकाणी आज आपण जर बघितलं. म्हणून आमची मागणी अशी आहे की कोरोना काळात बोनस देऊ शकतात, सुरुवातीच्या काळात स्थापना झाल्यावर 2 रुपये 10 पैसे बोनस देऊ शकतात, तर तुम्ही आता किमान आम्हाला अपेक्षित असं आहे. खरं तर त्यावेळेस डिव्हिडंड पण दिले, म्हणजे जे सहकारी संस्था आहेत त्यांचं जे भाग भांडवल आहे त्याच्या अगेन्स्ट डिव्हिडंड पण मिळाला. तो डिव्हिडंड मिळत असताना 5% 7% जो मिळत होता तो डिव्हिडंड त्यांना पूर्ण नफ्यावर संस्थेच्या त्यांना मिळत होता. यांना मान्य आहे, मागच्या वर्षी यांनी काय सांगितलं, दूध तूप चोरी काहीतरी आरोप प्रत्यारोपामध्ये सांगितलं की आम्हाला नफा नाहीये, असं काही चित्र तयार केलं आणि डिव्हिडंड पण टाळला, बनावट तोटा दाखवला.
बनावट बनावट तोटा दाखवा.
आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी हे जसं काही खूप तज्ज्ञ झाले वाया असं रूप आणून जिल्ह्यामध्ये असं चित्र तयार केलं आणि त्याच्यातून दूध उत्पादकाच्या भावनेशी खेळून त्याला पण असं वाटलं अरे बाबा आपला खूप मोठा रखवालदार हे आहेत, आणि त्या माध्यमातून डिव्हिडंड पण टाळला, बोनस पण दिला नाही. आता आम्हाला अपेक्षा अशी आहे मिनिमम 2 रुपये बोनस दिला पाहिजे, कारण की डिव्हिडंड पण नाही, बरोबर आहे. आणि त्यांनी जो मागच्या काळात संकलन झालं 27 रुपयाने जे दूध घेतलं त्या काळातलं बटर आणि पावडर ही चांगल्या चढ्या भावाने आता विकलेली आहे. सहकार सांगतं, सहकारातून समृद्धी, इक्वल प्रॉस्पेरिटी, आपण जो म्हणतो समृद्धी म्हणजे इक्वल प्रॉस्पेरिटी, सगळ्यांची समान वृद्धी प्रगती झाली पाहिजे. तर ज्या शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकांच्या दुधातून तुम्ही बटर आणि पावडरचे पैसे त्या ठिकाणी आता प्रॉफिट घेतलाय, तो प्रॉफिट त्यांना शेअर करा. तो तुम्हाला मजा मारण्यासाठी नाहीये, तुम्ही मौज मजा करण्यासाठी नाही तो प्रॉफिट. आणि किमान तुम्ही म्हणून आम्हाला त्या ठिकाणी 2 रुपये बोनस जर दिला तर मागचा पण बॅकलॉग कव्हर होईल आणि त्याला काही हातामध्ये पडेल आणि दूध उत्पादकाला न्याय मिळेल, ही अपेक्षा त्या ठिकाणी आम्हाला आहे. आणि म्हणून आज आम्ही दूध उत्पादकांच्या माध्यमातून ती मागणी त्या ठिकाणी करतोय, नंबर 1. नंबर 2 की आम्हाला या ठिकाणी सांगायचं की मागच्या AGM ला गंभीर बाब आहे, गिरीश महाजन साहेब मोठ्या याच्यात बोलले होते की महिला सक्षमीकरण करू. खरं दारूच्या बाटलीवर महिलांचे फोटो लावणाऱ्यांच्या तोडून महिला सक्षमीकरणाचे शब्द शोभत नाही, कारण हेच गिरीश महाजन खानदेशाच्या साधा नंदुरबारमध्ये बोलले होते की दारूची खपत होत नाही तर बाटल्यांवर बायकांचे फोटो लावा, त्यामुळे त्यांच्या तोंडून महिला सुरक्षा हा शब्द शोभत नाही.
बायकांच्या.
लाडकी बहीण तर खूप दूर आहे, पण सुरक्षेच्या साठीचं जाऊ द्या, महिला सक्षमीकरणासाठी आम्ही 20 लाख रुपये प्रति संस्था लोन देऊ हा शब्द दिला होता. सरकार त्यांचं आहे, त्यांचं राज्यात, केंद्रात, दूध संघात एक संस्थेला त्यांनी अर्थसहाय्य केलं नाही. बोलायची भात आणि बोलायची कडी. मग गिरीश महाजन साहेब, तुम्ही फक्त राजकारण करण्यासाठी संस्थेला जातात का? निवडून येण्यासाठी केवळ तुम्ही आश्वासन देतात का? अहो नाही, तुम्ही दिले किंवा प्रयत्न तर दाखवा. तुम्ही मिटिंगला जात नाही, तिथे वेळ देत नाही, मग एखादी प्रामाणिक दूध उत्पादकाला जाऊ दिला असतं त्यांनी प्रयत्न केले असते ना. जाऊ द्या, समजा गिरीश महाजनांना तर काही माती दुधाशी संबंध नाही. थोडं थोडं वाटत होतं आम्हाला शिंगाडे हातात घेणारे गुलाबराव पाटील कुठेतरी दूध उत्पादकाची जाण ठेवतील, पण गुलाबराव पाटलांनी देखील त्या संस्थेत ज्यावेळेस निवडून आले त्या दिवसाचा बाईट आता माझ्याजवळ आहे. तुम्हाला म्हटलं तुम्ही ऐकू पण शकतो जर तुम्ही परवानगी दिली तर. ऐकू का?
पहिले मुद्दा करून.
हा, ऐकू का?
हा.
तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की आम्ही एका वर्षाच्या आत अपेक्षित बदल झाले नाहीत तर राजीनामा देऊ, पहिला संचालक मी असेल, असं त्यांनी बाईटवर दिले, सगळ्या मीडिया पुढे दिलेले. म्हणजे असं काही नाही, मी तुम्हाला आता ऐकवेल पण त्या ठिकाणी. पण
दरम्यान जनते या आव्हान, आता आमचं काम एकच राहणार आहे की या संघाला.